मित्रांनो, आपण पंढरपुरातील अनेक भक्तांच्या कथा श्रवण केल्या आहेत. आता पंढरपुरापासून सात कोसावर असलेल्या मंगळवेढा या गावातील एका स्त्री भक्ताची कथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. मंगळवेढा गावात श्यामा नावाची एक गणिका राहत होती. तिला एक मुलगी झाली. तिने तिचे नाव कान्होपात्रा असे ठेवले. ती दिसायला फारच सुंदर होती, जणू काही चंद्राचा तुकडाच. तिच्या आईने तिला लहानपणापासूनच नृत्य, गायन इत्यादीचे बाळकडू दिले. कालांतराने कान्होपात्रा तरुण झाली. ती तारुण्यात अधिकच खुलून दिसत होती. तिचे ते लावण्य पाहून स्वर्गातील रंभा, मेनका, उर्वशी, अप्सरा तिच्यावर जळत असत. सोळा हजारात देखणी स्त्री म्हणून लोक कान्होपात्राचा उल्लेख करीत. कान्होपात्राचे गाणे ऐकण्यासाठी लोकांना बसायला जागा मिळत नसे. सर्व पुरुषांना ती कायम आपल्या डोळ्यासमोर असावी असे वाटत असे. एके दिवशी कान्होपात्रेची आई म्हणाली, कान्होपात्रा, चल आपण आज राजदरबारात जाऊ. तुझे नृत्य गायन पाहून राजा खुश होईल व आपल्याला मालामाल करेल. त्याच्याजवळ खूप वैभव असल्यामुळे तो तुला पट्टराणी पण बनवू शकेल. त्यामुळे तुझे भाग्य उजळेल. यावर कान्होपात्रा म्हणाली, आई, मला कोणत्याही पुरुषाशी लग्न करून बंधनात अडकायचे नाही. त्या राजाकडे मला जाण्याची इच्छा नाही. एके दिवशी कान्होपात्रा दारात उभी होती, तेव्हा तिला वैष्णवांचा मेळा पंढरपूरच्या यात्रेसाठी जात असताना दिसला. त्यांच्या हातात भगव्या पताका होत्या. मुखामध्ये विठ्ठलाचे नामस्मरण सुरू होते. महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होती. सर्वजण आनंदाने नाचत होते. हे पाहून कान्होपात्रेला खूप आनंद झाला. ती पळत पळत गेली व वैष्णवांच्या पाया पडली. कान्होपात्रेने त्या वैष्णवांना विचारले की आपण सर्वजण कुणीकडे चालला आहात? यावर ते वैष्णव म्हणाले, आम्ही रुक्मिणीपती भक्तवत्सल श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला चाललो आहोत. कान्होपात्रेने त्या विठ्ठलाचे वर्णन सविस्तर सांगा अशी विनंती केली. वैष्णव म्हणाले, हा पंढरीनाथ विठ्ठल अठ्ठावीस युगांपासून उभा आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करेकटावरी ठेवून या, असे त्याचे वर्णन आहे. त्याचे तेज दिव्य आहे. त्याच्या दर्शनामुळे आपली अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. त्यांच्या गळ्यात तुळशीची माळ असते. त्यांच्या दर्शनामुळे मनुष्य देहभान विसरून जातो. सूर्य, चंद्र, तारे यांना श्री विठ्ठलच प्रकाश देतो. अजून आम्ही काय सांगू त्याचे वर्णन करताना सहस्रमुखी शेषनागसुद्धा थकला होता. कान्होपात्रा म्हणाली, मी गणिकेची मुलगी आहे. मी आतापर्यंत कधीच देवास पूजले नाही. मला आता त्या विठ्ठलाकडे जायचे आहे. तो मला स्वीकारील काय? यावर वैष्णव म्हणाले, अहो, तो रुक्मिणीपती भावाचा भुकेला आहे. जसा भाव असतो तसा देव त्याला प्राप्त होतो. तो इतर काहीही पाहत नाही. आपल्या भक्ताचे अंतःकरण किती शुद्ध आहे याचे तो परीक्षण करतो. तो अनंत कृपेचा सागर आहे. तो भीमा नदीच्या तीरावर भक्तांना मिठी मारण्यासाठी उभा आहे. त्याने चोखामेळा, कुब्जा, अजामीळ, रोहिदास, सेना महाराज यांनासुद्धा आपलेसे केले. हे सर्व सांगितल्यानंतर कान्होपात्रेने आपल्या मातेची परवानगी काढून पंढरपुरास प्रयाण केले. ती संतांबरोबर विठ्ठलाच्या गाभाऱ्यात गेली व विठ्ठलाला साष्टांग नमस्कार घालून तुझी कृपा सदैव माझ्यावर असू दे अशी तिने प्रार्थना केली. ती पुढे पंढरपुरामध्येच राहू लागली. ती विठ्ठल नामात दंग झाली. एके दिवशी कोणीतरी बेदरच्या बादशाला या सुंदर स्त्रीबद्दल सांगितले. तो बादशहा स्त्री लंपट होता. त्याने सेवकांना त्या कान्होपात्रेस पकडून आणा अशी आज्ञा दिली. राजाच्या आज्ञेवरून ते पंढरपुरातील महाद्वारात आले. तेथे कान्होपात्रा कीर्तन करीत होती. ते शिपाई तिला म्हणाले, हे सुंदरी, आमच्याबरोबर निमूटपणे चल. तुझ्यावर आमचे बादशहा खुश झाले आहेत. त्यांनीच तुला बोलावले आहे. जर तू आली नाहीस तर तुला पकडून नेण्यात येईल. बादशाच्या हुकमामुळे कान्होपात्रा भ्याली. तिने प्रसंग अवधान राखले व सेवकांना तेथेच थांबण्यास सांगून ती विठ्ठलाकडे गेली. ती विठ्ठलास म्हणाली की मला आता तुझ्यात सामावून घे. मी त्या दुष्ट बादशाच्या हाती लागता कामा नये. मला आता या जीवनात रस नाही. मला तुझे चिरंतर प्रेम हवे आहे. घे लवकर मला, मी तुझी लाडकी भक्त आहे ना. आता वेळ नको घालूस. कान्होपात्रेची ही प्रार्थना ऐकून विठ्ठलाने कान्होपात्राची प्राणज्योत आपल्यात सामावून घेतली. तिने विठ्ठलाच्या चरणापाशी प्राणत्याग केला. खूप वेळ झाला तरी कान्होपात्रा बाहेर का आली नाही म्हणून शिपायांना आश्चर्य वाटले. तेवढ्यात पुजारी बाहेर आले. पुजाऱ्याने सांगितले की कान्होपात्रा विठ्ठलास प्रिय झाली आहे. शिपायांना ते खरे वाटले नाही. त्यांनी पुजाऱ्यास पकडून बादशासमोर हजर केले. पुजाऱ्याने बादशाला प्रथम प्रसाद दिला. त्या प्रसादात एक केस निघाला. तेव्हा बादशहा क्रोधित झाला. त्या पुजाऱ्याने हा देवाचा केस आहे असे सांगितले. कान्होपात्रा मंदिरातून विठ्ठलाच्या चरणी कशी लीन झाली अशी चौकशी करण्यासाठी बादशाह जातीने पंढरपुरास आला. प्रत्यक्ष विठ्ठल आपल्याला सर्व काही सांगेल अशी पुजाऱ्याला आशा वाटली. पंढरपुरात आगमन झाल्यानंतर विठ्ठलाचे ते सावळे मनमोहक रूप पाहून बादशाला खूप आनंद झाला. त्याच्या मनातील सर्व शंका नाहीशा झाल्या. त्याने विठ्ठलास साष्टांग नमस्कार घातला. पुजाऱ्याने त्याला विठ्ठलाचा महिमा सांगितला. कान्होपात्रेचा देह दक्षिणद्वारी पुरण्यात आला. याप्रमाणे कान्होपात्रा भक्तांमध्ये अजरामर झाली. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.